छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कन्नड तालुक्यातील देवगाव रंगारी येथून जवळच असलेले ताडपिंपळगाव येथील शेतकरी नेहमीप्रमाणे स्वतःच्या शेतात बैलजोडीसह कोळपे मारण्याचे काम करत असताना अचानक ब- एक बैल उधळला. त्यास सावरण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या अल्पभूधारक वयोवृद्ध शेतकऱ्यांच्या छातीवर बैलाने शिंगाची जोरदार धडक मारली. त्या क्षणी ते खाली पडले. बैलांनी पुन्हा छातीवर तीन चार वेळा शिंगाने मारले. छातीवर खोलवर जखम होऊन रक्तबंबाळ अवस्थेत पडलेले असतानाच कुटुंबियांना आरडाओरडा केला. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी मदत करत बैलाला बाजूला करून गंभीर जखमी शेतकऱ्यांना तात्काळ देवगाव रंगारी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणलंय. तेथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप भोरे यांनी मृत घोषित केलंय. ही दुर्दैवी घटना कन्नड तालुक्यातील ताडपिंपळगाव येथे शेती गट नंबर तीनशे वीसमध्ये गुरुवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी चार वाजेच्या दरम्यान घडली आहे. मृत शेतकऱ्यांचे नाव विठ्ठल हरी मालकर असून या दुर्दैवी घटनेने ताडपिंपळगाव गावात शोककळा पसरली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कन्नड तालुक्यातील ताडपिंपळगाव येथील अल्पभूधारक शेतकरी विठ्ठल हरी मालकर हे दोन मुले, पत्नी, सुना, कुटुंबियांसह स्वतःची एक एकर शेती करतात, तर मुले मिळेल ते मजुरी काम करतायत. तर विठ्ठल मालकर शेतीसह जागरण गोंधळी वाघे काम करत असून कुटुंबियांचा उदरनिर्वाह चालवत होते. गुरुवारी ते नेहमीप्रमाणे सकाळी शेतकरी विठ्ठल मालकर हे पत्नी, सुना यांच्यासह गट नंबर तीनशे वीस मधील शेतात दिवसभर बैलजोडीसह कोळपे मारण्याचे काम करत असताना दुपारी चार वाजेदरम्यान अचानक एक बैल उधळला. त्यास सावरण्यासाठी प्रयत्न करत असतानाच त्या बैलांना वयोवृद्ध शेतकऱ्यांच्या छातीवर शिंगाने जोरदार धडक देऊन खाली पाडले. काही मदत मिळण्याच्या आत बैलाने तीन ते चार वेळा शिंगाने छातीत वार केले. या घटनेत सदरील शेतकरी रक्तबंबाळ अवस्थेत पडलेले असतानाच कुटुंबियांनी आरडाओरड केली आहे. या दुर्दैवी घटनेने ताडपिंपळगाव गावात शोककळा पसरली आहे. मयत शेतकरी विठ्ठल मालकर यांच्या पश्चात पत्नी कृष्णा मालकर आणि सोपान मालकर हे दोन मुले तसेच सुना नातवंडे असा परिवार आहे. या प्रकरणी देवगाव रंगारी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी.
आज एका दुर्दैवी घटनेमध्ये एका शे शेतकऱ्याचा शेतामध्ये काम करत असताना बैलांनी छातीत शिंग मारल्यामुळं गंभीर रक्तबंबाळ अवस्थेमध्ये देवगाव रंगारी येथील ग्रामीण रुग्णालयात त्यांना दाखल केले. डॉक्टरांनी तपासणी केली असता सदरील वयोवृद्ध व्यक्ती हा मरण पावल्याचे त्यांनी जाहीर केले. या प्रसंगी त्यांचा मुलगा सोपान विठ्ठल माळकर यांच्याशी बोलताना त्यांनी घडलेली घटना सांगितली. कसं झालं हे तुमच्या शेतामध्ये?
हे शेतामध्ये मी कामाला जायला असताना माझे वडील शेतामध्ये होते आणि बैलांना उन्हळून टाकलं आणि तो बैल मागं त्यांच्या मागं लागला.
बरं बरं आणि बरं बरं आणि तुमचं शेतीचं गट नंबर काय आहे?
अचानक काय झालं काही समजलंच नाही. तीनशे वीस आहे.
तीनशे वीस. शेती किती आहे ती?
एक एकर नऊ गुंठे.
अल्पभूधारक शेतकरी.
हा, अल्पबदक.
आणि वडिलांचा जीव बैलामध्ये, शेतीमध्ये जास्त होता.
हा, भरपूर होता.
हां हां.
त्यांनी मला चार पाच ढोरं घ्यायला लावले. बैल समजा दोन तीन गावड्या आणि दोन बैल हे पण घ्यायला, बैल नाही म्हणत नाकार दिला होता, पण त्यांनी ते म्हणे नाही माझा बैला जीव आहे म्हणून घेतला.
बरं बरं बरं. आणि अंदाजे किती वाजता झाली ही घटना?
हे आता मला नाही सांगता, मी इथं कामाला जायला होतो. मला माणसं शेत आजूबाजू शेतातल्यांना फोन केला, मग मी इथं आलो.
बरं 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 बरं. आणि आता तुमचे वडील त्यांच्या पश्चात किती तुम्ही मुलं किती तुम्ही?
आम्ही दोघं भाऊ आहे.
दोघं भाऊ. बहीण वगैरे आहे का?
नाही, बहीण वगैरे नाही.
आई आहे ना?
हां, चुलत बहीण आहे दोन, पण ते सख्यासारखे आहे आम्हाला.
बरं बरं बरं. ठीक आहे ठीक. चालेल. हे होते सोपान विठ्ठल मालकर यांचेच वडील शेतामध्ये काम करत असताना ज्या बैलाला त्यांनी लहानसं मोठं केलं, जीव लावला, तो बैल अचानक उधळल्यामुळं त्या बैलांनी छातीमध्ये दोन ते तीन वेळेस शिंग मारल्यामुळं सदरील विठ्ठल हरी मालकर हे सत्तर वर्षीय अल्पभूधारक शेतकरी यांचं निधन झालेलं आहे. या दुर्दैवी घटनेमुळं ताडपिंपळगाव गावामध्ये शोककळा पसरलेली आहे.
निलेश गोंधळे, देवगाव रंगारी.